आणि मारायचं त्याला, बेदम मारायचं. आणि पोलीस येईपर्यंत त्यांच्या ते त्या लोकांना जवळ येऊ द्यायचं नाही. ते लोक दोनशे फुटावर त्यांनी थांबवून घेतले. हे सर्व काट्या कुऱ्हाडी घेऊन तिथं थांबलेले होते. अजिबात यायचं नाही म्हणले त्यांना लोकांना.
त्याची त्याची हत्या झाली तरी अ, त्याच्या आई वडिलांना जवळ येऊ दिलं नाही.
लोक तो बेशुद्ध पडलेला होता आणि बेशुद्ध पडलेला असल्यानंतर पुन्हा नंतर त्या ठिकाणी पोलीसला बोलवलं आणि शेवटी पोलीस आला. पोलीससुद्धा जणू काय एखाद्या नागाला मारतेत असं आल्याबरोबर त्यांनी त्याच्या जवळची काठी घेऊन असं डवचलं, डवचून बघायले त्याला, तो मेला आहे का जिवंत आहे म्हणून. अरे वा पोलीस, वा पोलीस. तो शिंदे आणि गोडबोले हे नावाचे दोन पोलीस आहेत. त्या ठिकाणी एम I D सीमधलं police station आहे. ते पी I P I तिथलचे पी I ते बेडे.